एक जूनला देशभरातील लोकसभा निवडणुकीचे सातही टप्पे पार पडल्यानंतर धडाधड सगळीकडे एक्झिट पोल्सचे आकडे दाखवायला सुरुवात झाली. अनेक एक्झिट पोल्समध्ये देशभरात मोदी सरकार पुन्हा एकदा सत्तेत येणार असून एनडीएला तीनशे ते साडेतीनशे जागांचे अंदाज वर्तवण्यात आले. दुसरीकडे महाराष्ट्रात मात्र महाविकास आघाडीलाच अप्पर हँड राहणार असून महायुतीच्या मात्र जागा या कमी होताना दिसतात. त्यातही महाराष्ट्रात भाजप जरी सगळ्यात मोठा पक्ष ठरणार असला तरी सुद्धा गेल्या लोकसभेच्या तुलनेत यंदा मात्र त्यांच्या जागा कमी होताना दिसतात. उद्धव ठाकरे मात्र दुसरा क्रमांक पटकवताना दिसतात. एकंदरीत महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांवरचे जे एक्झिट पोल्स दाखवण्यात आले त्यानुसार प्रत्येक जागेवरती नक्की कोण विजयी होऊ शकतं असे एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आले. टीव्ही नाईन पॉलस्ट्रॅट, लोकशाही श्री मीडिया आणि पुढारीच्या पोलनुसार अगदी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई रिजनमध्ये नेमक्या कोणाकोणाच्या जागा निवडून येऊ शकतात असे अंदाज एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आले. जाणून घेऊयात अठ्ठेचाळीस जागांचे एक्झिट पोलचे अंदाज. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर सुरुवात करूयात विदर्भापासून. विदर्भातल्या दहा जागांपैकी गडचिरोली चिमूरमधनं भाजपचे अशोक नेते विरुद्ध काँग्रेसचे नामदेव किरसान असा सामना झाला. टीव्ही नाईन पॉलस्ट्रॅट नुसार इथनं भाजपचे अशोक नेते निवडून येतील, तर लोकशाही श्री मीडिया आणि पुढारीनुसार इथनं काँग्रेसचे नामदेव किरसान हे जिंकतील असं सांगण्यात आलंय. आता भंडारा गोंदियाबद्दल बोलायचं तर इथनं भाजपचे सुनील मेंढे विरुद्ध काँग्रेसचे प्रशांत पडोळे असा सामना झाला, ज्यामध्ये टीव्ही नाईन आणि पुढारीनुसार भाजपचे सुनील मेंढे हे निवडून येतील, तर लोकशाहीच्या मते इथनं काँग्रेसचे प्रशांत पडोळे जिंकतील. यानंतर येतो तो नागपूर लोकसभा. नागपूरमधनं भाजपचे नितीन गडकरी विरुद्ध काँग्रेसचे विकास ठाकरे असा सामना झाला होता. टीव्ही नाईन, लोकशाही, पुढारी तिन्ही जणांच्या सर्वेनुसार इथनं गडकरी हेच पुन्हा एकदा लोकसभेला निवडून येतील. आता येऊयात रामटेक लोकसभेकडं. रामटेकमधनं शिंदेचे राजू पारवे विरुद्ध काँग्रेसचे श्याम बर्वे असा सामना झालेला. इथून सुद्धा तिन्ही सर्वेंचे जे अंदाज मांडण्यात आले त्यानुसार राजू पारवे हे आघाडीवर असतील असं म्हणण्यात आलंय. त्यानंतर येतो विदर्भातला चंद्रपूर लोकसभेचा मतदारसंघ. इथनं भाजपचे मंत्री असणारे सुधीर मुनगंटीवार विरुद्ध काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर असा सामना झालाय. विशेष म्हणजे तिन्ही सर्वेनुसार इथनं सुद्धा धानोरकर या बाजी मारतील असं सांगण्यात आलंय. यानंतर येतो तो वर्धा लोकसभा. वर्ध्याचा सामना भाजपचे रामदास तडस विरुद्ध शरद पवार गटाचे अमर काळे असा झाला. इथनं सुद्धा तीनही सर्वेंनी पोलचा जो अंदाज वर्तवलाय त्यानुसार भाजपचे रामदास तडस इथनं जिंकतील असं सांगण्यात आलंय. त्यानंतर येतोय अमरावती लोकसभा. इथनं भाजपच्या नवनीत राणा विरुद्ध काँग्रेसचे बळवंत वानखेडे विरुद्ध प्रहारचे दिनेश बुब असा तिरंगी सामना झाला, ज्यामध्ये टीव्ही नाईन आणि पुढारीनं नवनीत राणा जिंकतील म्हटलंय, तर लोकशाहीनं बळवंत वानखेडे यांना जिंकण्याचा अंदाज इथं वर्तवण्यात आलाय. आता येऊयात यवतमाळ वाशिम लोकसभेकडे. इथला सामना शिंदेच्या राजश्री पाटील विरुद्ध ठाकरेंचे संजय देशमुख असा झाला होता, ज्यामध्ये सुद्धा तिन्ही एक्झिट पोलच्या संस्थांनी संजय देशमुख हेच जिंकतील असा अंदाज वर्तवलाय. अकोल्याबद्दल बोलायचं तर अकोल्यातनं भाजपकडनं अनुप धोत्रे विरुद्ध काँग्रेसचे अभय पाटील विरुद्ध वंचितचे प्रकाश आंबेडकर असा तिरंगी सामना झाला होता.
इथल्या लढतीत भाजपचे अनुप धोत्रे हेच विजयी होतील असा अंदाज तिन्ही पोल्सनी वर्तवलाय. यानंतर येतोय तो बुलढाणा लोकसभा. इथला सामना शिंदेचे प्रतापराव जाधव विरुद्ध ठाकरेंचे नरेंद्र खेडेकर विरुद्ध अपक्ष रविकांत तुपकर असा झाला. इथनं टीव्ही नाईनने नरेंद्र खेडेकर यांना इथं कौल दिलाय, तर लोकशाही आणि पुढारीनं इथनं प्रतापराव जाधव जिंकतील असं एक्झिट पोलमधनं सांगितलंय. एकंदर विदर्भाचा कौल पाहिला तर या तिन्ही पोल्सनुसार टीव्ही नाईननं महायुतीला सात आणि महाविकास आघाडीला तीन जागा दिल्यात, लोकशाहीनं महायुतीला पाच आणि महाविकास आघाडीला पाच जागा दिल्यात, तर पुढारीनं महायुतीला सात आणि महाविकास आघाडीला तीन जागा दिलेल्या आहेत. आता येऊयात ते मराठवाड्याकडं. मराठवाड्यातनं छत्रपती संभाजीनगरचा सामना ठाकरेंचे चंद्रकांत खैरे विरुद्ध शिंदेचे संदीपान भुमरे विरुद्ध एमआयएमचे इम्तियाज जलील असा झाला होता. इथनं तिन्ही पोल्सनी चंद्रकांत खैरे हे जिंकतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. जालन्याबद्दल बोलायचं तर इथनं भाजपचे केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे विरुद्ध काँग्रेसचे कल्याण काळे विरुद्ध अपक्ष मंगेश साबळे असा तिरंगी सामना होता. इथनं टीव्ही नाईन आणि पुढारीनं रावसाहेब दानवे यांच्या पारड्यात विजयी झालं असं म्हटलंय, तर लोकशाहीनं मात्र कल्याण काळे हे इथनं जायंट किलर ठरत विजयी होतील असा अंदाज वर्तवलेला आहे. आता येऊयात हिंगोलीकडं. हिंगोलीमध्ये शिंदेकडनं बाबूराव कदम कोहळीकर विरुद्ध नागेश पाटील आष्टीकर ठाकरेंचे असा सामना झाला. इथनं तिन्ही पोल्सनी ठाकरेंचे नागेश पाटील आष्टीकर जिंकतील असा अंदाज वर्तवलाय. आता येऊयात सगळ्यात हाय व्होल्टेज राहिलेल्या बीडकडं. इथनं भाजपच्या पंकजा मुंडे विरुद्ध शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे असा सामना झाला. इथनं पंकजा मुंडे जिंकतील असा अंदाज तिन्ही पोल्स आहे. आता परभणीबद्दल बोलायचं तर इथनं रासपचे महादेव जानकर विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय जाधव असा सामना झाला. इथनं सुद्धा तिन्ही सर्वेंनी संजय जाधव यांच्याच पारड्यात विजय जो आहे तो येईल असं म्हटलंय. आता लातूरचा सामना जो होता तो भाजपचे सुधाकर शृंगारे विरुद्ध काँग्रेसचे शिवाजीराव काळगे असा होता. टीव्ही नाईन आणि पुढारीनुसार शिवाजीराव काळगे निवडून येतील तर लोकशाहीने इथनं सुधाकर शृंगारे यांच्या रूपात भाजपचं कमळ पुन्हा येईल असं म्हटलंय. धाराशिव लोकसभेचा निर्णय जो आहे तो पोलद्वारे सांगायचा तर इथला सामना ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अजित पवार गटाच्या अर्चना पाटील असा झाला. तिन्ही पोल्समध्ये इथनं ओमराजे निंबाळकरच जिंकतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. नांदेडचा सामना भाजपचे प्रतापराव पाटील चिखलीकर विरुद्ध काँग्रेसचे वसंतराव चव्हाण असा झाला. टीव्ही नाईन आणि पुढारीनं इथनं चिखलीकरांचा विजय जो आहे तो होईल असं म्हटलंय, तर लोकशाहीने इथनं वसंतराव चव्हाण जिंकतील असा अंदाज वर्तवलाय. एकंदर मराठवाड्याबद्दल बोलायचं तर टीव्ही नाईन नुसार महाविकास आघाडी पाच आणि महायुती तीन, लोकशाहीनुसार महाविकास आघाडी सहा, महायुती दोन आणि पुढारीनुसार महाविकास आघाडी पाच आणि महायुती तीन असे अंदाज एक्झिट पोल्समधनं वर्तवण्यात आलेत. आता येऊयात ते मुंबई रिजनकडं. मुंबईबद्दल बोलायचं तर मुंबई उत्तरचा सामना भाजपचे पियुष गोयल विरुद्ध काँग्रेसचे भूषण पाटील असा झाला. इथनं तिन्ही पोल्सनी जे अंदाज सांगितले त्यानुसार पियुष गोयल हेच इथं यशस्वी होतील असं म्हणण्यात आलंय. मुंबई उत्तर पूर्व बद्दल सांगायचं तर इथला सामना भाजपचे मिहीर कोटेचा विरुद्ध ठाकरेंचे संजय दिना पाटील असा झाला.
टीव्ही नाईन आणि लोकशाहीनं संजय दिना पाटील हे जिंकतील असं म्हटलंय, तर पुढारीने इथनं मिहीर कोटेचा यांना पसंती आहे असा अंदाज सांगितलाय. येऊयात आता ते मुंबई उत्तर मध्यकडे. मुंबई उत्तर मध्यमधनं भाजपचे उज्ज्वल निकम विरुद्ध काँग्रेसच्या वर्षा गायकवाड असा सामना झाला होता. इथनं टीव्ही नाईन आणि लोकशाहीनं वर्षा गायकवाड यांच्या बाजूने कौल दिलाय, तर पुढारीनं ही जागा उज्ज्वल निकम जिंकतील असं म्हटलेलं आहे. मुंबई उत्तर पश्चिम बद्दल बोलायचं तर इथं ठाकरेंचे अमोल कीर्तीकर होते आणि शिंदेकडनं रवींद्र वायकर होते. दोन्ही शिवसैनिकांचा सामना होता. तिन्ही सर्वेंचा जो अंदाज आहे त्यानुसार अमोल कीर्तीकर हे इथनं विजयी होतील असं म्हणण्यात आलंय. यानंतर येऊयात मुंबई दक्षिण मध्यकडे. इथला सामना राहुल शेवाळे विरुद्ध ठाकरेंचे अनिल देसाई असा झाला. इथं सुद्धा तिन्ही सर्वेंनी आणि एक्झिट पोलनी राहुल शेवाळे जिंकतील असं म्हटलंय. मुंबई दक्षिणचा सामना हा ठाकरेंचे अरविंद सावंत विरुद्ध शिंदेच्या यामिनी जाधव असा झाला. इथं सुद्धा तिन्ही पोल्सनी अरविंद सावंत हेच जिंकतील असा अंदाज वर्तवलाय. आता येऊया ठाणे लोकसभेकडं. ठाणे हा लोकसभेचा जो मतदारसंघ आहे तो शिंदेचा बालेकिल्ला समजला जातो. इथनं राजन विचारे आता जरी खासदार असले तरी ते पुन्हा एकदा मैदानात होते. त्यांच्या विरोधात शिंदेचे नरेश म्हस्के होते. टीव्ही नाईन इथनं राजन विचारे जिंकतील असं म्हटलंय, तर लोकशाही आणि पुढारीनं नरेश म्हस्के जिंकतील असा अंदाज वर्तवलाय. कल्याणचा सामना शिंदेचे श्रीकांत शिंदे विरुद्ध ठाकरेंच्या वैशाली दरेकर असा झाला. इथनं तिन्ही पोल्सनी श्रीकांत शिंदे हेच विजयी होतील असा अंदाज वर्तवलाय. आता येऊयात भिवंडीकडं. इथला सामना भाजपचे कपिल पाटील विरुद्ध शरद पवारांचे बाळ्यामामा म्हात्रे विरुद्ध अपक्ष निलेश सांबरे असा तिरंगी झाला. तिन्ही सर्वेंनी इथनं कपिल पाटील विजयी होणार असा कौल दिलाय. आता येऊयात पालघर लोकसभेकडं. पालघरचा सामना ठाकरेंच्या भारती कांबळी विरुद्ध भाजपचे हेमंत सावरा विरुद्ध बवियाचे राजेश पाटील असा तिरंगी झाला होता. इथं सुद्धा तिन्ही एक्झिट पोलचे जे अंदाज आहेत त्यानुसार हेमंत सावरा हे भाजपसाठी ही जागा खेचून आणतील असं म्हणण्यात आलंय. आता एकंदर अंदाज सांगायचा मुंबई रिजनचा तर टीव्ही नाईन नुसार महाविकास आघाडी पाच, महायुती पाच, पुढारीनुसार महाविकास आघाडी दोन, महायुती आठ, तर लोकशाहीनुसार महायुती सहा आणि महाविकास आघाडीला चार जागा इथं मिळतील असे अंदाज सांगण्यात आले. आता पाहूयात कोकण विभागातनं कोण जिंकतंय. कोकणातील रायगड लोकसभेचा सामना ठाकरे गटाचे अनंत गीते विरुद्ध अजित पवार गटाचे सुनील तटकरे असा झाला. टीव्ही नाईन पॉलस्ट्रॅट नुसार रायगडमधनं ठाकरे गटाचे अनंत गीते जिंकतील, तर लोकशाही आणि पुढारीनुसार इथनं अजित पवार गटाचे सुनील तटकरे हे विजय आपला खेचून आणतील. आता प्रतिष्ठेचा ठरलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्गाचा सामना भाजपचे नारायण राणे विरुद्ध ठाकरे गटाचे विनायक राऊत असा रंगला. या मतदारसंघातनं टीव्ही नाईन पॉलस्ट्रॅट आणि पुढारीनुसार नारायण राणे यांचा विजय दाखवण्यात आलाय, तर लोकशाही श्री मीडियानुसार इथनं ठाकरे गटाचे विनायक राऊत जिंकतील असं म्हणण्यात आलंय. एकंदरीत जर आपण कोकणाचा अंदाज घ्यायचा तर टीव्ही नाईन पॉलस्ट्रॅटनुसार कोकणामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीला एक एक जागा, पुढारीनुसार कोकणातल्या दोन्ही जागा महायुती जिंकेल, तर लोकशाही श्री मीडियानुसार कोकणामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी एक एक जागा जिंकेल असे अंदाज वर्तवण्यात आले.
आता येऊयात उत्तर महाराष्ट्राकडं. उत्तर महाराष्ट्रातल्या नंदुरबार लोकसभेतनं भाजपच्या हिना गावित विरुद्ध काँग्रेसचे गोवाल पाडवी असा सामना झाला होता. टीव्ही नाईन पॉल स्ट्रॅट आणि पुढारीनुसार इथनं भाजपच्या हिना गावित जिंकतील, तर लोकशाही श्री मीडियानं ही जागा काँग्रेसचे गोवाल पाडवी यांच्या पारड्यात टाकली आहे. धुळे लोकसभेचा सामना भाजपचे सुभाष भामरे विरुद्ध काँग्रेसच्या शोभा बच्छाव असा झाला होता. टीव्ही नाईन पॉल स्ट्रॅट आणि लोकशाही मीडिया आणि त्याच पद्धतीनं पुढारी या तिन्ही संस्थांच्या पोल्सनुसार इथनं भाजपचे सुभाष भामरे जिंकतील असं सांगण्यात आलंय. आता येऊयात उत्तर महाराष्ट्रातल्या जळगाव लोकसभेकडं. इथला सामना सुद्धा अत्यंत इंटरेस्टिंग असा झाला. उन्मेष पाटलांच्या बंडामुळे उद्धव ठाकरेंच्या गटाला इथं बळ मिळालं. स्मिता वाघ विरुद्ध ठाकरे गटाचे करण पवार असा इथला सामना होता. टीव्ही नाईन पॉलस्ट्रॅट आणि लोकशाही श्री मीडिया आणि पुढारी या तिन्ही संस्थांनुसार मात्र इथनं भाजपच्या स्मिता वाघच जिंकतील असं म्हणण्यात आलंय. आता येतो तो रावेर लोकसभा. इथला सामना भाजपच्या रक्षा खडसे विरुद्ध शरद पवार गटाचे श्रीराम पाटील असा झाला. इथं सुद्धा तिन्ही एक्झिट पोल्सनी या ठिकाणी रावेरमध्ये रक्षा खडसे जिंकतील असा अंदाज वर्तवलाय. आता जिथं कांदा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात भडकला होता त्या दिंडोरी लोकसभेबाबत बोलूया. इथनं भाजपच्या केंद्रीय मंत्री भारती पवार मैदानात होत्या, तर शरद पवार गटाकडून सामान्य असणारे भास्कर भगरे यांना उमेदवारी मिळाली. मात्र इथं अगदी सरप्राइझिंगली तिन्ही मीडियाचे जे पोल्स आहेत त्यांच्यानुसार भास्कर भगरे हे केंद्रीय मंत्र्यांना हरवून खासदार होतील असा अंदाज मांडण्यात आलाय. एकंदरीत उत्तर महाराष्ट्रात टीव्ही नाईननं महायुतीला चार आणि महाविकास आघाडीला एक जागा दिली. लोकशाही श्री मीडियानं उत्तर महाराष्ट्रातनं महायुतीला तीन आणि महाविकास आघाडीला दोन जागा दिल्यात, तर पुढारीनं महायुतीला इथनं चार आणि महाविकास आघाडीला एक जागा दिली आहे असा अंदाज दिसतोय. आता येऊयात ते सगळ्यात महाराष्ट्रात महत्वाच्या ठरलेल्या पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्याकडं. पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्यातील पुण्याचा सामना भाजपचे मुरलीधर मोहोळ विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर असा झाला. तिन्ही सर्वेंनी मात्र इथनं मोहोळ हेच निवडून येतील असा कौल दिलाय. आता येऊयात नाशिककडं. नाशिकचा सामना तिरंगी होता. शिंदेचे हेमंत गोडसे, ठाकरेंचे राजाभाऊ वाजे आणि शांतिगिरी महाराज हे अपक्ष होते. यामध्ये तिन्ही सर्वेंनी सुद्धा वाजे जिंकतील असा अंदाज वर्तवलाय. नगरबद्दल बोलायचं तर इथं भाजपचे सुजय विखे विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार यांचे निलेश लंके हे सामन्यात होते. टीव्ही नाईन नुसार इथनं लंके जिंकतील, तर लोकशाही आणि पुढारीनुसार इथला सामना सुजय विखे जिंकतील. आता येऊयात शिर्डी लोकसभेकडं. इथला सामना भाजपचे सदाशिव लोखंडे विरुद्ध ठाकरेंचे भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध वंचितच्या उत्कर्षा रुपवते असा झाला. टीव्ही नाईन आणि लोकशाहीनं वाकचौरेंना आणि पुढारीनं सदाशिव लोखंडे यांना इथनं कौल दिलाय. सांगलीचा सामनाबद्दल बोलायचं तर तो तर तिरंगी झाला असं म्हणण्यात आलं, मात्र शेवटच्या क्षणी हा सामना दुरंगी झाला अशा चर्चा झाल्या. भाजपचे संजय काका विरुद्ध ठाकरेंचे चंद्रहार पाटील विरुद्ध अपक्ष विशाल पाटील असा सामना इथनं झाला. विशेष म्हणजे इथनं विशाल पाटील जिंकतील आणि अपक्षांना महाराष्ट्रात एक जागा मिळेल असा अंदाज सगळ्या सर्वेंनी वर्तवलेला आहे. कोल्हापूरचा सामना शिंदेचे संजय मंडलिक विरुद्ध काँग्रेसचे शाहू महाराज असा झाला.
तिन्ही पोल्सनी शाहू महाराज हेच जिंकतील असा अंदाज वर्तवलाय. हातकणंगलेबाबत बोलायचं तर इथं शिंदेचे धैर्यशील माने विरुद्ध ठाकरेंचे सत्यजित पाटील सरुडकर विरुद्ध स्वाभिमानीचे राजू शेट्टी असा सामना होता. इथनं टीव्ही नाईन आणि लोकशाहीनं सत्यजित सरुडकर जिंकतील असं म्हटलंय, तर पुढारीनं या जागेवरती धैर्यशील मानेंच्या रूपात शिंदे आहेत ते निवडून येतील असा इथला अंदाज वर्तवलाय. माढ्याबद्दल बोलायचं तर इथला सामना भाजपचे रणजित निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील असा झाला. तिन्ही सर्वेंनी ही जागा जी आहे ती एक्झिट पोलमध्ये मोहिते पाटील जिंकतील असा अंदाज वर्तवलाय. सोलापूरचा सामना काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे राम सातपुते असा झालेला पाहायला मिळाला. इथनं टीव्ही नाईन आणि लोकशाहीनं प्रणिती शिंदेंना कौल दिलाय, तर पुढारीनं राम सातपुते हे खासदार होतील असा अंदाज वर्तवलाय. सातारा लोकसभेबाबत बोलायचं तर शरद पवारांकडून शशिकांत शिंदे आणि भाजपकडनं उदयनराजे इथनं मैदानात होते. इथं तिन्ही सर्वेंच्या अनुसार जर आपण बोलायचं तर टीव्ही नाईन आणि लोकशाहीनं शशिकांत शिंदेंना कौल दिलाय, तर पुढारीनं मात्र उदयनराजे जिंकतील असा अंदाज वर्तवलाय. आता येऊयात बारामतीकडं. बारामतीचा सामना शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार असा झाला. टीव्ही नाईन नुसार इथनं सुप्रिया सुळे जिंकतील असं म्हणण्यात आले, तर लोकशाही आणि पुढारीनं मात्र ही जागा अजित पवार गटाच्या कोट्यात म्हणजे सुनेत्रा पवार जिंकतील असं म्हटलंय. शिरूरबद्दल बोलायचं तर इथं अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध शरद पवारांचे अमोल कोल्हे मैदानात होते. इथं तिन्ही पोल्सने अमोल कोल्हे हेच निर्विवादपणे जिंकतील असा विजय दाखवलाय. मावळचा सामना शिंदेचे श्रीरंग बारणे विरुद्ध ठाकरेंचे संजोग वाघेरे असा झाला. तिन्ही पोल्सने इथनं बारणे यांना कौल दिलेला पाहायला मिळतोय. आता एकंदर बोलायचं तर टीव्ही नाईन नुसार दोन महायुती आणि दहा महाविकास आघाडी एक अपक्ष, पुढारीनुसार आठ महायुती महाविकास आघाडी चार एक अपक्ष आणि लोकशाहीनुसार महायुती चार महाविकास आघाडी आठ आणि एक अपक्ष असा कौल दिलेला आपल्याला पश्चिम महाराष्ट्राचा पाहायला मिळतोय. आता या सगळ्याचा सारांश सांगायचा, या तिन्ही पोल्सने एकंदरीत किती जागा कोणाला दिल्यात हे सांगायचं तर टीव्ही नाईन नुसार महाराष्ट्रात महायुतीला बावीस जागा, ज्यात भाजप अठरा, शिंदे चार, दादा शून्य. महाविकास आघाडीला पंचवीस जागा, ज्यात ठाकरे चौदा, काँग्रेस पाच, पवारांना सहा आणि अपक्षाला एक जागा. लोकशाहीच्या सर्वेनुसार बोलायचं तर महायुतीला एकवीस जागा, ज्यात भाजप तेरा, शिंदे सहा, दादांना दोन जागा. महाविकास आघाडीला सव्वीस जागा, ज्यात उद्धव ठाकरेंना बारा, काँग्रेसला दहा आणि पवारांना चार जागा आणि अपक्ष एक जागेवर. पुढारीबद्दल बोलायचं तर महायुतीला बत्तीस, ज्यात भाजप बावीस, शिंदे आठ आणि अजितदादांना दोन. महाविकास आघाडीला पंधरा, ज्यात ठाकरेंना आठ, काँग्रेसला चार, शरद पवारांना तीन जागा आणि अपक्ष उमेदवार एका जागेवर जिंकू शकतो असे अंदाज सध्या वर्तवण्यात आले. एकंदरीत अठ्ठेचाळीस जागांबद्दल एक्झिट पोल्सचे समोर आलेले अंदाज आपण पाहिले तर महाविकास आघाडी सध्या महाराष्ट्रात चांगलीच बूम होतीये असं म्हणण्यात आलेलं आहे. दुसरीकडे भाजपच्या जागा मात्र गेल्या वेळेपेक्षा कमी होत असून एकंदर महायुतीला सुद्धा कमी प्रमाणात यश मिळतंय असं दाखवण्यात आलंय.
तुम्हाला काय वाटतं, अठ्ठेचाळीस जागांचे एक्झिट पोलचे हे अंदाज तंतोतंत खरे ठरतील का, की यामध्ये सुद्धा काही बदल होऊ शकतो? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.